नाशिक जिल्ह्यातील चित्तथरारक गड म्हणजेच ghargad, यालाच आपण खुंट्यांचा गड म्हणून देखील ओळखतो. आज आपण त्या ठिकाणी ट्रॅक करणार आहोत. नाशिक मुंबई महामार्गावरून तुम्ही ज्यावेळेस घोटीच्या पुढे जातात तिथे तुम्हाला वाडीवारा हे गाव लागतं. वाडीवारा गावाच्या फाट्यापासून तुम्हाला पाच सात किलोमीटर पुढे जाऊन शेवटी गडगड सांगवी हे गाव लागतं. हे गडाचं बेस विलेज आहे. जाताना रस्ता हा अतिशय छान आहे. रस्ता हा छोटा आहे, त्यामुळे बाईकनी जर तुम्ही राईड केली तर तुम्हाला गडापर्यंत जाण्याचे सोयीचे होईल.
ghargad किल्ला. हा, धन्यवाद.
जर तुम्ही मोठी गाडी घेऊन आलात तर तुम्हाला थोडा स्लो प्रवास करावा लागेल, कारण रस्ता हा छोटा आहे. दोन्ही साईडनी ज्यावेळेस गाडी येते त्यावेळेस तुम्हाला थांबावे लागते. त्यामुळे छोटी गाडी जर घेऊन आलात टू व्हीलर तर तुम्हाला या गडाला पोचण्यासाठी एकदम योग्य प्रकारे ड्राईव्ह करता येईल. अतिशय छान प्रकारे रोड आहे. पण एक पंधरा वीस मिनिटाचा प्रवास करून पोचतो या गडाच्या डोंगराजवळ. या गडाच्या डोंगराला आबेली पर्वत किंवा अघोरी डोंगर असे सुद्धा म्हणतात. अगदी गडगड सांगवी गावाच्या मागेच हा डोंगर आहे. आता आपण पोहोचतोय बेस विलेजला, ज्या विलेजचे नाव आहे गडगड सांगवी. इथे आपण थोडी चौकशी केली.
हा समोरचा आहे का? का हा आहे?
हे गाव अगदी छोटे आहे, एक वीस घरांचे गाव असेल. या गावापर्यंत तुम्हाला सिमेंटच्या रस्त्याने येता येते, म्हणजे तुम्ही गावापर्यंत तुमची गाडी आणू शकतात. तुम्हाला मुंबई महामार्गापासून तर गडगड सांगवीपर्यंत बाईक किंवा कार तुम्ही घेऊन येऊ शकतात. पण जर कार घेऊन आलात तर तुम्हाला ह्या गावातच पार्क करावे लागेल आणि जर बाईक घेऊन आलात तर बाईक तुम्हाला मातीच्या रस्त्याने गडाच्या अगदी पायथ्याशी नेता येईल. या ठिकाणी मातीचा रस्ता आहे, त्यामुळे पाऊस झाला तर ह्या रस्त्यात चिखल होईल. सध्या रस्त्याचे काम चालू आहे, त्यामुळे तुम्ही फक्त बाईकनेच वाट काढत या गडाच्या पायथ्याशी जाऊ शकतात. पण थोडी बाईक राईड करून अगदी ghargad डोंगराच्या पायथ्याशी पोहोचलो. पायथ्याला तुम्हाला सुरुवातीलाच शनिदेवाचे मंदिर लागेल. या शनिदेवाच्या मंदिरात आपण दर्शन घेतले आणि या मंदिराच्या समोर अगदी छान प्रकारे व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही जर नाईटला आलेत तर टेंट लावून राहू शकतात. आपल्याला काही पर्यटक दिसले या ठिकाणी, आपण शनिदेवाचे दर्शन करून त्यांची भेट घेतली.
कुठून आला पाहिजे? नाशिकवरनं ना? कसं कळालं या गडाबद्दल? सॉरी, बघितले. चला मग सोबत जाऊया.
आणि त्यांच्यासोबतच आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
पुढे आपण थोडं चालत गेलो की आपल्याला लागतात दगडाच्या पायऱ्या, ज्या की तुम्हाला नेतात एका मंदिराजवळ. हे एक देवीचं मंदिर आहे जे गडाच्या पायथ्याशी आहे. आता इथून सुरू होते ती पायवाट. पण पायवाटेने पुढे चाललेलो आहे. सध्या थोडा पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे एकदम हिरवंगार वातावरण आहे. थोडं पुढं जाताच आणखी एक मंदिर आपल्याला दिसते. या मंदिराच्या बाजूला कातळात कोरलेल्या पायऱ्या आहे आणि हे मंदिर आहे गणपती बाप्पाचे मंदिर. या मंदिराच्या बाजूने खऱ्या ट्रॅकला सुरुवात होते. इथे कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला दिसतात. हा चित्तथरारक प्रवास या कातळातल्या कोरलेल्या पायऱ्यातून आपण सुरू केला. अगदी अंगावर आहे या पायऱ्या. तुम्ही हरिहरगडला गेला असाल तर तुम्हाला अंदाज येईल का हरिहरगडासारखा फील या ठिकाणी येतो, कारण एकदम नाईंटी अँगल डिग्री अंगावर पायऱ्या आहे. त्यामुळे आपण चढताना बसून चढू शकतो किंवा तुम्हाला जर ट्रॅकचा अनुभव असेल चांगला तर तुम्ही चांगल्या पद्धतीने वरती जाऊ शकता.
या पूर्ण पायऱ्या एक शंभर डिग्री अँगलमध्ये असेल. पूर्ण कातळात कोरलेल्या पायऱ्या अंगावर आहे. वरती आपण पहिल्या टप्प्यावर आलोय. खालीचं दृश्य बघू शकता तुम्ही. वरती चाललो आपण हळूहळू.
थोडं वरती गेल्यानंतर पहिल्या टप्प्याचं दृश्य आहे. अगदी डोंगराच्या पोटातून वाट काढलेली आहे. या वाटेने थोडं पुढं जाताच आपल्याला शेवटचे मंदिर दिसते. या मंदिरात जाण्यासाठी देखील कातळात कोरलेल्या पायऱ्या आहे. या पायऱ्याने आपण मंदिराच्या वरच्या दिशेने चाललेलो आहे. वर जाण्यासाठी पायऱ्याच्या बाजूला स्टीलची रेलिंग बनवलेली आहे, जेणेकरून आपण रेलिंग पकडून आरामशीर वर जाऊ शकतो. मंदिरापासून हे छान दृश्य आपल्याला दिसतं.
या मंदिराची एक व्यवस्था पाहता असे वाटते की या ठिकाणी नेहमी लोक येतात गावातले दर्शनासाठी. त्यामुळे या मंदिरात छान प्रकारे सजावट केलेली आहे. मंदिरामध्ये कलर लावलेला आहे आणि या ठिकाणी वाघोबा देवाचे देखील स्थान आहे. या मंदिराच्या बाजूने खरा थ्रिलिंग ट्रॅक सुरू होतो. इथे खुंट्या गाडलेल्या आहे डोंगरामध्ये. जे लोखंडी रॉड आहे त्याला पकडून आपल्याला वरती जावा लागेल, त्यावेळेस आपण गडाच्या टॉपला पोहोचू. अतिशय अंगावर आहे, म्हणजे तुम्ही शंभर डिग्री अँगलने तुम्ही वरती तुम्हाला दिसेल या खुंट्या कशा प्रकारे गाडलेल्या आहे. डोंगराच्या डाव्या साईडने तुम्ही ज्यावेळेस पुढे जाणार तर तुम्हाला बॅक साईडला छान व्ह्यू दिसतो. हा बघा तिथला व्ह्यू, अगदी छान प्रकारे मस्तपैकी तुम्ही सह्याद्रीचा आनंद घेऊ शकतात.
इकडं हा मेन पिनॅकल आहे, जो की घारगडचा मेन पॉईंट आहे, ज्याला खुंटीगड म्हणतात, त्याचा मेन पॉईंट आहे. इथं आपण त्याच्या खालीच आलेलो आहे, ज्या ठिकाणी शंकराची पिंड आहे. ही खूप पुरातन पिंड आहे, दगडात कोरलेली आहे. या साईडला हरिहरगड, भास्करगड, त्र्यंबकेश्वर ही ही ती साईड आहे. हा वरतून व्ह्यू एकदम छान दिसतो. या साईडला देखील एक डॅम आहे. इकडं पण एक नदी आहे. ही नदी कोणती आहे आपल्याला काही माहिती नाही आहे त्याबद्दल.
आपण देखील तिथल्या महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेतले आणि आपली घारगडची ट्रॅक कंप्लीट केली. अतिशय छान प्रकारे पिंड कोरलेली आहे या ठिकाणी आणि वरतून अतिशय छान प्रकारे दिसतं दृश्य. तर तुम्ही जर या गडाचा ट्रॅक करायचा विचार करत असाल तर प्रॉपर रोपवे आणि ट्रॅकर्सची टीम असेल तरच या गडाला भेट द्या. खूप पाऊस असेल तर या गडाला भेट देणं शक्यतो टाळा, कारण या ठिकाणी येण्यासाठी रिस्क खूप आहे. तर अशाच आणखी एक नवीन ट्रॅकसोबत आपण तुमच्या भेटीला येणार आहे. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचे नाव आहे Gaurav explorer. सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र.